जय भीम. मी vikrant_gaikwad, Vanchit Bahujan Aghadi, Solapur. काल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार एका कार्यक्रमामध्ये बोलून गेले की पी एच डी धारक विद्यार्थ्यांसाठी जे शासनाच्या वतीने अनुदान दिले जाते ते अनुदान देण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाही. ऐन लोकसभा आणि विधानसभेच्या काळामध्ये या P H D P H D करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आंदोलन उभा केले, त्यामुळे आम्हाला अनेक योग अनेक मागण्या मान्य कराव्या लागल्या, असे अजित पवार बोलून गेले. याच अजित पवार यांनी विधानसभा निवडणूक सुरू असताना शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊ अशीही घोषणा केली होती. याच अजित पवार यांनी महाराष्ट्रातील सर्व महिलांना एकवीसशे रुपये महिना त्यांना लाडकी बहीण योजनेतून देण्याची घोषणा केली होती. अशा घोषणा हे लोक निवडणुकीच्या काळात करतात आणि निवडून आल्यानंतर या सर्व महिला असतील, शेतकरी असेल, विद्यार्थी असेल यांना विसरतात. या ह्या योजनेंना पुढं करून ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळा करून आलेलं हे सरकार यांना सर्वसामान्याशी काही देणं घेणं नाही, यांना विद्यार्थ्याशी काही देणं घेणं नाही, यांना महिलेचं काही देणं घेणं नाही, यांना शेतकऱ्याचं काही देणं घेणं नाही. बार्टी, आर्टी, सारटी, सारथी या सर्व संस्थेमधून विविध उपक्रम विद्यार्थ्यांसाठी राबवले जातात. या या विभागामध्ये निधीची कमतरता असल्यामुळे अनेक योजना आणि विद्यार्थ्यांसाठी चालणाऱ्या अनेक योजना या बंद आहेत. आणि अजित पवार म्हणतात की यासाठी या यासाठी आता सरकारची ऐपत नाही. जर सरकारची ऐपत नसेल तर अजित पवार यांनी राजीनामा द्यावा, अजित अजित पवार यांनी राजीनामा द्यावा, संपूर्ण महाराष्ट्र सरकार त्यांचं जे आहे ते बरखास्त करावं आणि पुन्हा बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या. तेव्हा समजेल की यांचा जनआधार काय आहे आणि जनआधार काय नाही. एवढेच मी या ठिकाणी बोलतो. जय हिंद.